बालमित्रांनो, चला आज आपण गुलाबजामुन करूया. <laughs> असं जे म्हणतो ना, अगदी तसंच आज आपल्याला काय करायचंय, चला आपण संख्या तयार करूया. अगदी सोपं हे प्रकरण आहे, पान नंबर एक्केचाळीस वर. चला आपण पोहे करूया. <laughs> तसं चला आपण संख्या तयार करूया. इतकं सोपं प्रकरण आहे मुलांनो. तुम्ही म्हणताल अरे हे तर प्रकरण मला पहिलीला सुद्धा दिलं असतं तर मला आलं असतं, इतकं सोपं दुसरीच्या वर्गात. बघा बरं काय दिले खरंच पुस्तकात, आणि नंतर तुम्हीच सांगा हे प्रकरण सोपं होतं का अवघड. आता बघा इथं अशा पद्धतीनं गोल तुम्हाला कोण कोण दिसायले रे, रमा आणि यश ह्या दोघं जण काय करायलेत आणि त्यांची मित्रमैत्रिणी संख्या बनवण्याचा खेळ खेळत आहेत. चला आपण पण खेळू. वर्तुळात काही अंक दिलेले आहेत. आता हे वर्तुळ आहे बरं का रे, हे वर्तुळ दिसलं तुम्हाला, ह्या वर्तुळामध्ये काही अंक दिलेले आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याने दोन अंक निवडायचे आणि संख्या तयार करायची. मग आता खेळ म्हणला की सगळ्यात सुरुवातीला खेळाचे पहिलं नियम समजून घ्यावे लागतात बरं का रे. एकदा नियम समजले मग तुम्हाला छान खेळता येते. आता जसं खो खो खेळताना शिवणारा मुलगा हा ज्याला शिवायचं आहे त्याच्या पाठीमागं पळत असतो, पण जो पुढं पळणार आहे त्यानं जर ठरवलं की शिवणाऱ्याला शिवायचं म्हणलं तर <laughs> खेळ चांगला होईल का? ते त्याला शिवायला चाललाय ते त्याला शिवायला आहे, म्हणजे काय होईल, खेळामध्ये मजा येणार नाही. म्हणून जसं खेळाचे नियम महत्त्वाचे असतात समजणं, तसंच याचेही नियम समजून घ्या अभ्यासाच्या खेळाचे. आता बघा पहिल्यांदा कोण दिसायला इथं रे, ही एक मुलगी आहे रेश्मा नावाची समजा. आता हिनं काय केलंय माहिती आहे का, एवढ्या सगळ्या अंकांच्या जंगलामधून दोन अंक उचलले. अंक घेतला तिनं सात, हे बघा हे एक सात घेतला आणि नंतर तिनं घेतला आठ. किती अंक घेतले, दोन अंक. आता दोन अंक घेतल्यानंतर संख्या तुम्हाला तयार करायच्यात, बरोबर आहे का नाही? जसं तुमच्या घरी तुमची आजी आई हे जसं स्वयंपाक करतात, काय म्हणलात, बाबा पण स्वयंपाक करतात. अरे कुणा कुणाचे बाबा स्वयंपाक करतात, हातवर करा. वा वा वा, खूप छान.
आता बघा, हेच तुम्हालाही आता तयार करायच्यात. अंक सात आणि अंक आठ हे दोन एका पुढे एक लिहिले तर झाला एक संख्या तयार. कोणती झाली रे मग संख्या ही? सात दशक आणि आठ एकक. आता हे दोघं जण तुमच्या घरामध्ये लहान बहीण भावंड भांडतेत का नाही रे? बसमध्ये जर खिडकीला बसले तर हळूच एक जण म्हणतोय आता मला बसायचं, आता मला बसायचं, झालं. मग एक जण पुन्हा ते उठतंय, दुसरं रडत बसतंय इकडं, आणि ते पहिला जाऊन बसते खिडकीवर ज्याला नाही मिळाली. तसंच आता इथं जागा बदलायची. आता हे सात भांडायला आठला, आता मला खिडकीला बसू दे, तू इकडे ये, म्हणून पुन्हा अदला बदल झाली आणि कोणती संख्या तयार झाली मग आता? आठ दशक आणि नऊ एकक, म्हणजे ऐंशी आणि नऊ एकोणनव्वद. आणि थांबा थांबा थांबा, आठ दशक आणि सात एकक आहे बरं का रे. समजलं? आदला बदल केली, दुसऱ्यालाच घ्यायचं नाही बरं का, आपल्या बहीण भावालाच घ्यायचं जवळ, नाहीतर तुम्ही आता नऊ घेतलं चुकलं बघा. <laughs> हां, हे पहिल्यांदा सात दशक स्थानी होते, ते गेले एकक स्थानी, आठ एकक स्थानी होते, आले दशक स्थानी. किती सोपं आहे, समजलं का नाही तुम्हाला? करा मग पुढचं मग आता. आता इकडं, आता हे आहे विवान. आता विवान तर एक अंक घेतला सात आणि पुन्हा घेतला पाच, आणि त्यांना धडाधड बघा, पहिल्यांदा सात आणि पाच म्हणजे सात दशक पाच एकक म्हणजे सत्तर आणि पाच पंच्याहत्तर, आणि इकडं पाच दशक आदला बदल केली आणि पुन्हा सात एकक पन्नास आणि सात सत्तावन्न. आता त्याच्याच खाली हा आहे गोपू. आता ह्यानं सुद्धा कोणते अंक घेतला? इथं बाण आहे बघा इथं, मग कोणते अंक घेतला त्यानं? तर आठ आणि तीन. इथं घेतले आठ, इथं घेतले तीन. मग सुरुवातीला काय आठ आणि तीन, ऐंशी आणि तीन त्र्याऐंशी, पुन्हा आदला बदल केली तीस आणि आठ अडोतीस. आता इकडं हे काय आहे? रामू. रामूनं कोणते अंक घेतले? नऊ आणि दोन. मग आता नऊ आणि दोन किती होतात रे? नऊ दशक आणि दोन एकक म्हणजे ब्याण्णव. नव्वद आणि दोन ब्याण्णव. आता दोन इथं आणि नऊ तिकडं, वीस आणि नऊ एकोणतीस. <clears throat> अरे बापरे, आता हे बघा ही स्नेहा, हिनं कोणते अंक घेतले? तीन आणि नऊ. इथं तीन आणि इथं नऊ. मग आता तीन दशक आणि नऊ एकक किती झाले? एकोणचाळीस. आणि पुन्हा आदला बदल केली, नऊ दशक आणि तीन एकक किती झालं? नव्वद आणि तीन त्र्याण्णव. काय म्हणायला, थांबा थांबा सर, तुम्ही थांबा, आम्हाला करू द्या. अरे खरंच की रे, एवढे सोपे गणित आहेत की फारच सोपे गणित आहेत. मग आता ही जी रमा आहे आणि हे जे यश आहे, हे दोघं जण कोणते अंक घेतील?
हे बाण इकडं दिलं म्हणजे सहा आणि चार, सहा आणि चार हिना अंक घेतले म्हणजे साठ आणि चार चौसष्ट आणि चाळीस आणि सहा शेहेचाळीस रमाचं आलं. आणि यश कोणता अंक घेईल? चार आणि नऊ, चार इथं नऊ इकडं, मग चाळीस आणि नऊ एकोणपन्नास आणि नऊ आणि चार म्हणजेच काय नव्वद आणि चार चौऱ्याण्णव असे यशचे झाले. अशा प्रकारे बालमित्रांनो एवढा सोपा भाग तुम्ही सोडवला की रे, समजला ना तुम्हाला? आता पहा बरं, पान नंबर बेचाळीसवर तर फारच सोपं दिलेले. दिलेल्या अंकापासून सर्वात मोठी व सर्वात लहान दोन अंकी संख्या तयार करणे. म्हणजे आपण आदलाबदल तयार करून काय करतो रे, एक सगळ्यात लहान संख्या तयार करतो आणि एक सगळ्यात मोठी त्या दोन अंकापासून. आता इथं फुलाच्या पाकळ्या दिल्यात बरं का, दिसायल्यात का सगळ्यांना पाकळ्या? पाकळीतील वेगवेगळे दोन अंक घेऊन त्यापासून होतील तेवढ्या दोन अंकी संख्या तयार करा व त्यातील सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या लिहा. आता दोन अंक आहेत, यापासून दोनच संख्या तयार होतात, एक सगळ्यात लहान आणि एक सगळ्यात मोठी. पहा बरं मग बघा आता या पाकळीवर कोणते अंक दिलेले आहेत? चार आणि सात. मग आता या चार आणि सात पासून तयार होणाऱ्या संख्या कोणत्या इथं वर द्यायचं. तयार होणाऱ्या संख्या चार आणि सात पासून अगोदर चार लिहिले नंतर सात लिहिलं, म्हणजे ही झाली सगळ्यात लहान संख्या या दोघांमध्ये, चाळीस आणि सात सत्तेचाळीस. आता पुन्हा आदला बदल करायचं, दशक मोठा घ्यायचा सात, सात इथं मोठं घेतलं आणि चार पुढं घेतलं तर सत्तर आणि चार चौऱ्याहत्तर ही सगळ्यात मोठी संख्या तयार झाली. झालं उत्तर, हेच आहे आपलं उत्तर. काय तर सगळ्यात मोठी संख्या आली चौऱ्याहत्तर आणि सर्वात लहान संख्या आली सत्तेचाळीस. अगदी तसंच इकडल्या पाकळीवर बघा बरं आता दोन नंबरच्या पाच आणि आठ. मग पाच आणि आठ ह्याच्यामधला मोठा अंक कोणता? आठ. लहान अंक कोणता? पाच. मग लहान संख्या अगोदर तयार करायचं का मोठ्या संख्या, तुमच्या मनावर आहे. तयार होणाऱ्या संख्या कोणत्या आहेत? मग पाच आणि आठ अगोदर लिहा, पाच आणि आठ, पन्नास आणि आठ किती झाले? अठ्ठावन्न. नंतर आठ इकडे घेतलं, पाच तिकडे घेतलं, म्हणजे ऐंशी आणि पाच किती झाले? पंच्याऐंशी. मग सगळ्यात मोठी संख्या कोणती? दशक स्थानचा आठ अंक मोठा आहे म्हणून ऐंशी आणि पाच पंच्याऐंशी, आणि दशक स्थानचा इथं पाच अंक लहान आहे म्हणून पन्नास आणि आठ अठ्ठावन्न. समजलं? तिसरी पाकळी. अरे आता मात्र इथं जरा अवघड दिसतं की रे, <laughs> असं वाटतंय पण सोपंच असतंय. आता आपल्याला किती अंकी संख्या तयार करायच्या? दोन अंकी. तीन दोन आठ यापासून या तीन या पाकळ्यावर आता तीन अंक दिलेत, यापासून दोन दोन संख्या तयार करायच्या.
आता बघा, ह्या दोन संख्यापासून एक लहान आणि एक मोठी म्हणजे दोन संख्या तयार होतात. ह्या दोन संख्यापासून एक लहान आणि एक मोठी म्हणजे टोटल संख्या किती होतात रे? चार. पुन्हा ह्या तीन आणि आठपासून एक लहान आणि एक मोठी होती म्हणजे अजून पुन्हा दोन वाढले म्हणजे सहा संख्या तयार होतात. बघा बरं, या बघा तयार होणाऱ्या संख्या. मग कशा झाल्या संख्या तयार? या बघा, इथं कोणती कोणती आली? पहिल्यांदा दोन दोनच अंकी घ्यायची. पहिल्यांदा आता ह्या दोन पाकळ्या आहेत, दोन आणि तीन. दोन आणि तीन घेतलं, त्याची आदला बदल केली तीन आणि दोन, म्हणजे ही एक संख्या तयार झाली आणि ही एक संख्या तयार झाली आदला बदल करून. कळालं का लक्षात? त्यांनी मागं पुढं लिहिले समजा, आपण मी तुम्हाला समजून सांगण्यासाठी अंडरलाईन केलं. पुन्हा दोन आणि आठ या दोघांमध्ये दोन आणि आठ एक संख्या तयार झाली आणि नंतर आठ आणि दोन एक संख्या तयार झाली. दिसलं तुम्हाला? अधोरेखित केलंय. नंतर शेवटच्या पाकळीवरील कोणते अंक आहेत बघा आता, हे तीन आणि आठ. मग तीन आणि आठ कोणती संख्या तयार झाली रे? ही अडोतीस एक संख्या झाली, तीस आणि आठ, आणि आदला बदल केली त्र्याऐंशी, म्हणजे किती संख्या तयार झाल्या? सहा. आता एवढ्या सहा संख्यातून आता सगळ्यात मोठी संख्या शोधायची, तर मग ज्याचा दशक मोठा ती सगळ्यात मोठी. मग दशक इथं दोन आहे, दोन आहे, तीन आहे, तीन आहे, आठ. हा, पण इथं दोन्हीकडे दशक आठ आठ आहेत. मग याच्यापैकी दशक मोठा आणि एकक पण मोठा असणारी कोणती संख्या आहे? इथं एकक तीन आहे, इथं एकक दोन, म्हणजे दोनपेक्षा तीन एकक मोठं म्हणजे त्र्याऐंशी. म्हणजे सगळ्यात मोठी संख्या आली इथं त्र्याऐंशी. आणि सर्वात लहान म्हणजे लहान दशक कोण आहे इथं? दोन. इथं पण दोन आहे, इथं पण दोन. मग एकक लहान कोणता? तीन एक आठ, आठ, आठपेक्षा लहान तीन म्हणजे तेवीस. म्हणजे सगळ्यात लहान संख्या तेवीस. समजलं सगळ्यांना? पुढचाही प्रश्न फार सोपा आहे. तीन अंक दिलेले आहेत बरं का, पाच शून्य नऊ. मग यापासून दोघा दोघाची गट करायचे, दोन अंकी संख्या तयार करा म्हटलं पन्नास, ही झाली एक. पण आता शून्य इकडं पाच तिकडे घेतलं तर आता अशी संख्या तयार होती का? नाही, ही एकच अंकी संख्या तयार झाली. मग ह्याचा विषय संपला. शून्य आणि नऊ मध्ये कोणती संख्या तयार झाली? नव्वद. त्याच्यानंतर पाच आणि नऊ मध्ये पाच आणि नऊ, पन्नास आणि नऊ एकोणसाठ, आणि नंतर नव्वद आणि पाच पंच्याण्णव. आता एवढ्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या झाली नव्वद आणि पाच पंच्याण्णव, आणि सगळ्यात लहान संख्या अगदी बरोबर आहे, त्याचीच वाट बघू लागलो मी, तुम्ही उत्तर देताल का नाही ते करेक्ट आहे, पन्नास. अशा प्रकारे बालमित्रांनो आपलं पेज नंबर बेचाळीस सुद्धा झालं. समजलं ना तुम्हाला? करताल ना सगळं तुम्ही मनानी? Thank you.